येणाऱ्या 1, 10, 11 आणि 12 तारखेला राज्यामध्ये परत अवकाळी पाऊस आपली हजेरी लावू शकते अशी शक्यता हवामान केंद्राकडून वर्तवण्यात आलेली आहे. या संदर्भात या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग, सुप्रभात. The live weather YouTube चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्णपणे माहिती देणार आहोत की येणाऱ्या दिवसामध्ये आपल्या राज्यामध्ये कसं हवामान राहण्याची शक्यता आहे. सध्याच्या काळात आपण पाहू शकता राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण तयार झालेलं आहे, खास करून विदर्भ आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये, खास करून इकडे यवतमाळ तसंच नांदेड, चंद्रपूर आणि गडचिरोलीतील काही भागामध्ये सकाळपासून तुरळक ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसत आहे आणि या भागामध्ये तुरळक ठिकाणी धुक्याचे वातावरणसुद्धा सकाळपासून आपल्याला दिसत आहे. बाकी राज्यामध्ये पावसाचे ढग सध्या तरी कोणत्याही जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत नाही आहे. आज राज्यामध्ये काही ठिकाणी ढगाळ वातावरण दिसण्याची शक्यता आहे आणि येणाऱ्या 10, 11, 12 आणि 13 तारखेला आपल्याला वातावरणात बदल घडताना दिसणार आहे. जर आपण मागील 24 तासाचं थंडीचं स्थितीचं आकलन केलं तर यामध्ये आपल्याला दिसत आहे मागील 24 तासामध्ये आपल्या राज्यात थंडीचा जोर कमी झालेला आहे. राज्यातून थंडीचा जोर आपल्याला ओसरताना दिसलेला आहे. तरी पण राज्यामध्ये उत्तर भागातून काही ठिकाणी थंडीचा जोर आपल्याला दिसत आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रातील नंदुरबार तसंच धुळे तसंच उत्तर विदर्भातील चंद्रपूर, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यात काही ठिकाणी थंडी जाणवलेली आहे. तसंच इकडे दक्षिण पश्चिमच्या भागातही काही ठिकाणी आपल्याला थंडीचा जोर काहीसा दिसलेला आहे. दक्षिण पश्चिमच्या भागात तुरळक ठिकाणी आपल्याला थंडीचा जोर हा दिसलेला आहे आणि राज्यातून आता येणाऱ्या दिवसामध्ये थंडीचा जोर अजून कमी होण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. राज्यामध्ये ढगाळ वातावरण आजपासूनच वाढणार आहे. पुढील 24 तासात आता दिसत नाही आहे. पुढील 24 तासात प्रामुख्याने आपल्याला हवामान कोरडं दिसण्याची शक्यता, पावसाचा जोर खूप जास्त कमी आहे असं आपल्याला या न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये दिसत आहे. तसंच आपण जर पुढील 24 तासाचा नंतरची स्थिती बघितली तर पुढील 24 तासाचा नंतर आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. इकडे नागपूर असो, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीचा भाग असो, या भागामध्ये दुपारनंतर उद्या पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. या भागामध्ये दुपारनंतर पाऊस होऊ शकते आणि बुलढाणा, अकोल्याच्या भागात दुपारनंतर उद्या पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. उद्या दुपारनंतर, कारण हे जे क्लाउड कन्व्हेक्शन असतात हे दुपारनंतरच फॉर्म होतात आणि जमिनीवरून किंचित 12 ते 15 किलोमीटरच्या उंचीवर हे ढगं बनणं सुरू होतात आणि यामुळे सोसाट्याचा वारा चालते आणि विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होते. याला आपण अवकाळी पाऊस म्हणतो. तर अशी परिस्थिती आपल्याला येणाऱ्या 10, 11, 12 आणि 13 तारखेला पाहायला भेटणार आहे. तर याची नक्कीच शेतकरी मित्रांनो तुम्ही खबरदारी घ्या. तसंच नांदेड, परभणी, हिंगोलीच्या भागातही असे आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते. तुरळक ठिकाणी पाऊस होऊ शकते. छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर आणि पुण्याच्या आसपास पण अशी परिस्थिती अपेक्षित आहे. या भागात आपल्याला अशी परिस्थिती पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं येणाऱ्या 11 तारखेबद्दलची परिस्थिती नेमकी काय असणार आहे राज्यामध्ये, तर 11 तारखेला सुद्धा राज्यामध्ये अशी परिस्थिती असू शकते. क्लाउड कन्व्हेक्शन वाढू शकते. खास करून विदर्भामध्ये अशी परिस्थिती आपल्याला पाहायला भेटू शकते. विदर्भामध्ये काही जिल्ह्यात, काही भागात क्लाउड कन्व्हेक्शन वाढू शकते आणि यामुळे थंडरस्टॉर्म म्हणजे विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि अशी नेमकी परिस्थिती आपल्याला दुपारनंतरच आपल्या राज्यावर पाहायला भेटतो आहे. दुपारनंतरच राज्यामध्ये काही ठिकाणी गारपीटसुद्धा होऊ शकते, गारपीटसुद्धा अपेक्षित आहे. आणि आता उद्यापासून तापमानात सुद्धा आपल्याला वाढ दिसणार आहे. इकडे विदर्भ असो, मराठवाडा असो किंवा मध्य महाराष्ट्र असो, या भागामध्ये याचा प्रभाव पाहायला आपल्याला भेटू शकते. मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात अपेक्षित कमी आहे, पण मराठवाड्यात अपेक्षित जास्त आहे आणि विदर्भात सर्वात जास्त अपेक्षित आहे पावसाचे. आणि अपेक्षा पावसासोबत गारपिटीची सुद्धा विदर्भाच्या भागामध्ये आपल्याला दिसत आहे. तसंच आपण समोर वाढलं आणि बघितलं येणाऱ्या 12 तारखेची नेमकी काय परिस्थिती असणार आहे, तर 12 तारखेला सुद्धा विदर्भात पावसाचा जोर असणार आहे. मध्य महाराष्ट्रातून पावसाचा जोर काहीसा कमी होणार आहे आणि मराठवाड्यात पावसाचा जोर आपल्याला 12 तारखेला सुद्धा दिसणार आहे. तसंच आपण जर समोर वाढलं आणि बघितलं तर समोर 13 तारखेला राज्यामध्ये विदर्भाच्या भागामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता आहे. खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीतील काही भागामध्ये आयसोलेटेड प्लेसेस म्हणजे तुरळक ठिकाणी काही भागामध्ये स्थानिक पातळीवर ढगं तयार होऊन आपल्याला अशी आयसोलेटेड क्लाउड्स फॉर्म होऊन थंडरस्टॉर्म म्हणजे की विजेच्या कडकडाटासोबत पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. 14 तारखेला राज्यामध्ये कशी परिस्थिती असणार आहे, तर 14 तारखेला सुद्धा राज्यामध्ये खास करून विदर्भातील भागामध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला इथे या न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये दिसत आहे. आपण येणाऱ्या दिवसामध्ये यावर अपडेट्स तुम्हाला देत राहणार आहोत. पावसासंदर्भात आणखी काय अपडेट्स येत आहे, सध्या उद्यापासून या परिस्थितीचा आपण आकलन करणार आहोत आणि प्रत्येक अपडेट तुम्हाला या चॅनलवर देणार आहोत.
पुढील 24 तासापासूनच राज्यामध्ये थंडीचा जोर हे कमी होणार आहे. राज्यामध्ये थंडी हे कमी होणार आहे, कारण ढगाळ वातावरण वाढण्यामुळे अशी परिस्थिती विदर्भ, मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये असणार आहे. ढगाळ वातावरण तयार होणार आहे. आजपासूनच राज्यामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटू शकते. तसंच आपण जर समोर वाढल्याने बघितलं तर समोर 10 तारखेला राज्यामध्ये पाऊस होण्याची शक्यता आहे आणि यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ वातावरण अपेक्षित आहे. अनेक ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. विदर्भ, मराठवाड्यातील अनेक भागामध्ये तापमान सरासरीपेक्षा जास्त आपल्याला रात्रीचे पाहायला भेटणार आहेत. तसंच इकडे पुणेसह सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईसह तसा आसपासच्या भागामध्येही तापमान वाढताना आपल्याला दिसणार आहे. तसंच आपण जर समोर वाढलं आणि येणाऱ्या 11 तारखेबद्दल सांगितलं तर 11 तारखेला सुद्धा आपल्याला तापमान वाढताना दिसणार आहेत. 12 तारखेला सुद्धा राज्यात जबरदस्त तापमानात वाढ दिसणार आहे आणि थंडी हे अपेक्षापेक्षा कमी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर इथे आपल्याला या न्यूमेरिक डेटा मॉडेलमध्ये दिसत आहे 12, 13, 14 आणि 15 तारखेपर्यंत राज्यामध्ये थंडीचा जोर कमीच असणार आहे. अशी परिस्थिती येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला भेटणार आहे. यामध्ये काही पण बदल घडतोय तर नक्कीच तुम्हाला येणाऱ्या दिवसामध्ये आपण अपडेट्स देत राहणार आहोत. पण येणाऱ्या 10, 11 आणि 12, 13 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर आपल्याला दिसणार आहे. जर आपण आज दिवसभराचा हवामान अंदाज तुम्हाला सांगितलं तर प्रामुख्याने हवामान कोरडं असणार आहे. तसंच आज दिवसभर आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, तसंच इकडे आपण जर बघितलं हिंगोली, जालना, इकडे नगर, पुणे, रायगड, इथे रत्नागिरी, सोलापूर, तसंच लातूर आणि गडचिरोलीतील उत्तर भाग या भागामध्ये तुरळक ठिकाणी आज दिवसभरात ढगाळ वातावरण तयार होऊ शकते. या भागामध्ये पुढील 24 तासानंतर पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. आणि खास करून इकडे खास करून विदर्भातील हा भाग आहे, अमरावती, अकोला, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, तसंच इकडे मराठवाड्यातील हिंगोली, परभणी या भागामध्ये पुढील 24 तासानंतर पाऊस होण्याची शक्यता असणार आहे. आणि हा पाऊस दुपारनंतर आयसोलेटेड प्लेसेसवर विजेच्या कडकडाटासोबत किमान 40 ते 50 किलोमीटर प्रति तासाच्या वेगाने काही भागामध्ये वादळी वारेसुद्धा वाहू शकतात. आणि आयसोलेटेड प्लेसेसवर अशी परिस्थिती उद्या दुपारनंतर किंवा सकाळपासून 12 नंतर आपल्याला पाहायला भेटू शकते. आणि काही काही ठिकाणी जर की परिस्थिती अनुकूल असली तर गारपीटसुद्धा या भागामध्ये अपेक्षित आहे. तसंच इकडे मराठवाड्यामध्ये आपल्याला आज ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे आणि विदर्भामध्ये आज आपल्याला तुरळक ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला भेटणार आहे.
तसंच 12, 13, 14 तारखेपर्यंत राज्यामध्ये पावसाचा जोर असणार आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच आहे की यामुळे शेतीचं सुद्धा आपलं नुकसान होऊ शकते. तर याची तुम्ही खबरदारी घ्या, कारण गारपिटीमुळे सुद्धा नुकसानी होणार आहे आणि जर की वादळी वारे चालले तर यामुळे सुद्धा आपली नुकसानी होऊ शकते. तसंच वीजसुद्धा यामध्ये येणार आहे, थंडरस्टॉर्म ॲक्टिव्हिटी होणार आहे, विजासुद्धा कोसळू शकतात. तर नक्कीच तुम्ही याची खबरदारी घ्या. जर की विजा होत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या शेतामध्ये सुरक्षित ठिकाणी राहा, ज्याने तुमच्यावर वीज कोसळणार नाही आणि तुमची जीवितहानी होणार नाही. याची नक्कीच प्रत्येक शेतकऱ्यांनी खबरदारी घेणं खूप गरजेचं आहे. तर सध्याच्या या व्हिडिओमध्ये आणि या अपडेटमध्ये बस इतकंच. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकन दाबून ऑलला क्लिक करा.